ते दुपारपर्यंत पुरण का
हा पुरण आजचा मला आहे तेवढा.
आणि संपलं बिंपलं तिथं टुपत भरून ठेवलं मी काय हा फोन करून घे मला नाही का जमन तुला काढायला
बरं बरं. हा. नाही नाही तुम्हालाच यावं लागेल मला जमतंय का?
पैसे बिशे देते काही
याची पहिलीच उधारी आहे.
बरं झालं
याला अजिबात द्यायचं नाही. पहिले उधारी टाक तू. रोज कामाला जातो ना?
अहो देतो ना आता मी काय पळून चाललोय का कुठे इथंच आहे की गावात
पळून चालला नाही. आधी पैसे टाक.
देतो नंतर मला जायचंय कामावर.
नाही नाही पैसे टाक आधी मग तुला दारू.
द्या अहो पण मी काय कुठं पळून चाललोय काय कपडे बघा माझे हा इथं कामावर ना आलो मी मला परत कामावर जायचंय डोकं तरी चालेल का माझं? द्या भरून लवकर.
कपडे काय दाखवतो बेवड्या तू पैसे दे.
ए डोकं नको खाऊ सकाळ सकाळ
हे, मीच घेतो
अरे काय डोकं खाते रे हा आईला या ना सरळ दोन टोले टाकीत जा
ए पैसे काढ तू त्याच्या खिशात बघा पैसे असतील पैसे दे पहिले.
अहो देईन पैसे मी नंतर
कशाचं काय मोकळच आहे
ऐका ना पाया पडते राव तुमच्या ऐका राव
अरे प्यायच्या आधी म्हणला पैसे देतो ना आता पैसे देत नाही.
अहो मला कामावर जायचं हो एवढं.
ओ sarpach काय चाललंय?
काय
हा? अहो आमचं
लाज वाटते का तुला लाज वाटते हा तू शांत बस बोल नको पुढचा.
शांत बस म्हणजे आमचा पोटा पाण्याचा धंदा आहे तो.
तुझे आई वडील दररोज माझ्याकडे येते आणि माझ्या मुलाला मुलगी बघा sarpach. हा लाज वाटते तुला?
अहो sarpach टाकल्याशिवाय कामच होत नाही सवय लागली आता.
असं जर बघितलं तर काय विषय होणार आहे?
अहो sarpach मग आम्ही काय करायचं? आमचं पोटा पाण्याचं काम नाही.
आ तू लांब धंदा करतोय रम्या तुला मी किती वेळा सांगितलं होतं हा?
अहो sarpach राहू दे ना एवढं काय होते त्याला
अरे सगळ्या गावातले धंदे बंद झालेत लाज वाटायला पाहिजे तुला
अहो sarpach कशाला ह्यांच्या पोटावर
तू का बस कान फोडीन आगापणा केला तर.
ए,
मग आम्ही काय करायचं?
बस गेला खाली तू तू तू- तुम्ही तो दोघ जण दारू कुठे ऐकत होता?
आम्ही काय करायचं? कस काय?
तळे पैसे ना तू टाक. तुम्ही गावात आलात का?
पण मी काय म्हणतोय
अरे शाळेत पोरं जाते हायस्कूलला जाते जरा आकली धरा कमवायचं. अरे दारूच आहे का तुमचं पोट?
आपण काय पोर
लोक मजुरी बघा कशी करतात.
ओ sarpach नका लय शिकवू आम्हाला आम्ही काय करायचं मग?
हे बघ तसलं बोललो का?
आमच्या लेकरं बाळ याच्यावरच पोसत होतो आम्ही.
अरे गाव आदर्श केल्यात काय काय ठिकाणी मला तुझं टाकलेलो ना आदर्श करायचंय. कशाला सांगायची तू? किती वेळा सांगितलंय लका लांब होतो तुम्ही गावात तुम्ही काय लागलात?
मग आम्ही काय करायचं ते तुम्ही सांगा ना. आमचा धंदा आहे आम्ही करणार.
मग असं अरे झाडे लावलेली इथं ग्रामपंचायत मार्फत तिथं तुला पाचशे रुपये रोजानी नऊ ते पाच वाजेपर्यंत तुला काम मिळेल तिथं. आणि तू असं कर ना जरा म्हण ना मला.
sarpach मी काय म्हणतोय
अरे दा अरे नवी तरी बायको आहे तुम्हाला दारूवाले कसे अशा रम्या तुला सांगायची गरज नाही. हा?
हे बघा sarpach आम्ही आहे ना पोलिसांचं सगळं मॅनेज करतोय. तुम्ही म्हणत असाल ना तर काय असेल तर बोला तुम्हाला खुश करू आपण.
मी तो sarpach ठरवलं तुम्हाला. हा? पैसे विकणार sarpach कसे? हा? काय बोलतो रमेश तू? हा?
अहो पण मतदान केलंय sarpach आम्ही तुम्हाला तुम्ही कशाला लक्ष देता आमच्या धंद्यात?
म्हणून दारू धंदा करायचे का? तुला ग्रामपंचायत मध्ये लावतो ना मी कामाला. हा? नाही तर एखादी टपरी देतो.
असं लय जण म्हणले कोण नाही काम धंदा देत आम्हाला.
अरे. तुला एक काम कर आता, ग्रामपंचायत मार्फत एखादं दुकान टाक, किराणा टाक, पंक्चरचं दुकान टाक. हा देतो मी, करतो ना तुला सगळे कागदपत्र जमा करून तुला देतो ना ते. अरे दारू फुगेन फुगे असं सडकी घाण ऐकायची घाण कसली दारू आहे रे?
अरे का
काय वास मारते ती? कोणची दारू याच्यात? हा
एकदा पिऊन बघा मग काय.
बघ, कांठाळ फोडी मला म्हणतो का पी म्हणून? लाज वाटते का तुला?
ते आपली आणली का ती बट्टी लावली होती.
काय टाकलं तिच्यात?
काय नाही टाकले आपलं, काय भेटत ती.
ला काही दहा मिनिटाला मग आता हे गेल्या ना खेळ नाही यांच्या. हा
मग आता दारू
काय तुझं बघ कसा झुलतोय. आणि कि- किती वाजला तू प्यायला आलेला? दहा वाजता दारू पितो. जरा आई बापाकडे बघ. हा आणि आई वडील म्हणतात की लग्न माझ्या पो sarpach आमच्या पोराला सोयरीक बघा कुठं. एक तर चांगल्या मुलांची व्हायना तर तुझं होईन का? पेताड अशा साऱ्या श्रीगोंदा तालुक्यात माहिती होईन की पेताड आहेस म्हणून. लाज वाटायला पाहिजे का? आई बापा काय करते तो आणि तू काय करतो? आणि तुम्हाला सांगितलंय, मला जास्ती बोलायला नको लावू. मी चांगल्या पद्धतीने तुम्हाला माहिती आहे ना की तुला कामाला लावतो ग्रामपंचायतमध्ये आणि तिथे झाडाला पाणी घाल नऊ ते पाच वाजेपर्यंत, पाचशे रुपये अ, दररोज मिळतील. आणि तू काय करणार रमेश?
काय आता तुम्ही आमच्यासाठी बघा असली एखादी स्कीम
देतो ना किराणा तुला सगळं. कि- किराणा दुकान टाक, पंक्चरचं टाक, शेळी पालन, शेळी आहे ना, शेळी पालन कर ना. आता इकडे सगळं डोंगरच येते ना आपल्याकडे, लोक काय करतात का?
आणि आम्हाला बसून देतो ना का ती कागद कोण गोळा करायचं आमची?
मी करतो तुझ्यासाठी, फक्त ही म्हण की मी बंद करतो आजपासून. काय?
आता काय आमचं जर पोटा पाण्याला व्यवस्थित लागत असेल तर आम्हाला तरी काय हौस आहे असलं करायची
आणि तुम्ही देत असले sarpach तर आम्हाला काही नको आहे का? पण आम्हाला कुणी काम देत नाही, त्याच्यामुळे मग आम्हाला पर्याय नाही.
तुला अ, ग्रामपंचायतमध्ये बऱ्याचशा स्कीम आहेत, शेळी पालन आहे, कुक्कुट पालन आहे. हा त्यातलं एक तू कोणचं बी मला सांग की sarpach माझ्यासाठी आज करावं आता काहीतरी, तुला कोणता धंदा टाक पाहिजे तर मला सांग. कागदपत्र तो हे सगळे जमा करतो, गाळे गावात आहेत आणि गाळे बांधलेली त्यांना त्यातलं भाडं कमी दी, पण ही घाण करू नको असलं धंदा काही उपयोगीचा नाही. तुला थोडं सुख असेल याच्यात किंवा पैसे मिळतात, पण काही खरं नाही. कष्ट कर, कष्टाने मोठा होशील. अरे मला बी जाण आहे, मी sarpach जरी असले तरी मी तुझी बी कदर करतो ना. ला- रांकेल लागा. तू सर माग.
चालतंय sarpach.
चांगल्या पद्धतीने सांगितलं, इज्जतीने सांगितलंय. पुन्हा जर असं करशील तर डिपार्टमेंटला झिरो मिनिटातच फोन करून इथं हजर राहतील बरं का. तुला बी सांगितले आणि तू ऐकू नको लय. हा परपंच ह्याच्यावर नाही चालत. सगळं कष्ट करून तो तो पैसा का उपयोगाला येतो, दारू नाही. तुला बोललो याचा राग नको धरू, पण आता तुला सांगितलं की काम धंदा करण्याचा तुलाही देतो ग्रामपंचायतमध्ये. हं?
का दुसरीकडे जाऊन करणार काय?
नाही नाही, आता आम्ही कशाला वाईट मार्गाला लागू sarpach?
हा.
तुम्ही सांगितलंय ना, आम्ही बी तेच काम करतो आता. बरं हा
दुसऱ्या गावात जमत असला तर विचारा.
काय कशाला असलं काम करायच्यात आता हा?
अहो, ते
चांगलं म्हणते ते ते एवढं सांगते ते राव.
कष्ट करून एवढे पैसे येतात का? त्यांना म्हणा दुसऱ्या गावात टाकला तर जमन का?
काय बोलताय तुम्ही आता, मला काय कळ, दुसऱ्या गावातलं बिघडवायच्यात का?
मग आता तू इथं नाही जमत तर दुसरीकडे नेऊन टाक.
अरे तिथे बी आपल्यासारखीच आहे त्यांना पोरस आहे त्यांना आपले त्यांचे म्हणजे आपल्याच मुलासारखी आहेत. दुसऱ्या गावाला जाऊन बिघडवायचे का? रमेश, काय पद्धत आहे तुझ्या बायकोची? काय बोलणार आहे काही?
नाही नाही sarpach, आम्ही ना आजपासून हे बंदच करून टाकतो. तुम्ही फक्त आहे ना आम्हाला ती काय असेल ते कागदपत्र द्या, आम्ही आमचं व्यवसायाला मार्गाला उद्योगधंद्याला लागतो.
तुझ्यासाठी वाटण ती करीन मी, आणि तुला ते एक गाळ्यात गाळ्या भाडं बी देऊ नको जास्ती. मी ना हा मी जातो आता, आणि उद्याच्याला ग्रामपंचायतमध्ये या, नाही तर सोमवारी या.
चाल चालतंय sarpach.
हा सगळे कागदपत्र तयार करतो आणि तू माझ्या कुणाला शिपायाला भेटायची गरज नाही, डायरेक्ट माझ्यापाशी ये. ओके?
चालतंय.
येऊ का येऊ का रमेश?
हा.
ते तुमची काय उधारी ती देऊन टाकतो संध्याकाळी.
याला हाकलून द्या पहिलं.
तर पळ इथून चाल. मला बी नाही पटतच नव्हतं बघ, असली बेवडी खवडी रोज दारात यायची, त्यांची तरी काय चूक?
आता आपला धंदाच ते होय म्हणल्यावर बी एवढे घवडे येणारच ना. जाऊ दे आता, सांगा ते sarpach तर करू काहीतरी चांगला धंदा.
त्यांनी आता चांगली वाट दावली ना आपल्याला, आपण त्याच मार्गावर जाऊ.
हा. मग काय
काय उद्या आपली पोरं हे शिकत्यान आणि इकता इकता नाही त्यांनी गालाच हातात घ्यावा.
ते तर आहे, नको चार बायांचा तळतळाट बी आपल्याला, आपण बंद करून टाकूया धंदा. चला मग.
चालतंय.